राजकारण, समाजकारण, कृषी व उद्योग, मनोरंजन व क्रीडा. आपण पाहत आहात News 18 Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा.
मागच्या 5 वर्षापासून आपण बघतोय, महाराष्ट्रामध्ये विविध कारणाने शेतकरी फार आर्थिक अडचणीत आलेला आहे. अतिवृष्टी, अवकाळी, वादळ, चक्रीवादळ, गारपीट आणि शेतकऱ्याच्या म्हणजे नैसर्गिक आपत्तीबरोबर सरकारने जे धोरण आखले आयात निर्यात, त्याच्यामुळे शेतकऱ्याच्या मालाचे भाव पाडले गेले. कृषी मूल्य आयोगानुसार कोणत्याही मालाला भाव दिला गेला नाही, MSP दिली गेली नाही. त्यामुळे आज महाराष्ट्रातील शेतकरी अतिशय अडचणीत आहे. असं असताना सुद्धा राज्य सरकारने किंवा केंद्र सरकारने आश्वासन देऊन सुद्धा शेतकऱ्यांना कोणतीही कर्जमाफी केली नाही. आज मागच्या सरकारने महात्मा फुले योजनेतून 2 लाखापर्यंत सर्व शेतकऱ्यांचे कर्ज माफ केले, पण महाराष्ट्रात सरकार बदललं आणि त्यातून जे रेग्युलर शेतकरी होते त्यांचे 50,000पर्यंत अनुदान होते, ते सुद्धा जळगाव जिल्ह्यामध्ये 22,000 लोक राहिले आहेत आणि महाराष्ट्रावर लाखो शेतकरी अजूनही त्या 50,000च्या अनुदानापासून वंचित आहेत. त्याप्रमाणे केंद्राने PM किसान योजना केली आणि एखाद्या तुघलकप्रमाणे हजारो शेतकऱ्यांचे PM किसानचे अकाउंट डायरेक्ट बंद केलं. हजारो शेतकरी आज वाऱ्यावर फिरत आहेत. कलेक्टर कचेरीवर येतात तर हे सांगतात आमच्याकडे योजना नाही. जिल्हा कृषी अधिकाऱ्याकडे जातात, ते म्हणतात आमच्याकडे योजना नाही. त्यांनाच आपण भेटलो, ते म्हणते आमच्याकडे मॅन पॉवर नाही. म्हणजे हजारो शेतकरी PM किसान योजनेपासून, जे केंद्राने 5 वर्षापासून चालू केले, त्याच्यापासून वंचित आहेत आणि नवीन नवीन खोट्या योजना आखत आहेत. पण जे शेतकरी कर्जमाफीपासून वंचित आहेत, आज शेजारच्या तेलंगणा राज्याने सर्व शेतकऱ्यांना रेग्युलर आणि थकबाकीदारांना पीक कर्ज माफ केलं. त्याप्रमाणे महाराष्ट्र शासनाने लवकरात लवकर निर्णय घ्यावा म्हणून आम्ही आज ताईंच्या, आमच्या महाराष्ट्र प्रदेशच्या उपाध्यक्ष ताई, तसेच जिल्ह्याच्या प्रभारी यांच्या, तसेच आमचे मदन भाऊ जाधव, श्यामभाऊ तायडे यांच्या अध्यक्षतेखाली आज हा मोठा एक मोर्चा जिल्हा अधिकारीवर आणि सरकारला निवेदन देण्यासाठी तिथं उपस्थित आहे.
आपण पाहताय News 18 Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा. उत्तर महाराष्ट्रासह महाराष्ट्रातील बातम्या मिळवण्यासाठी आमच्या News 18 Maharashtra या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.